मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा कॅम्प जनसेवक फिरोजभाई पठाण यांच्या जनसंपर्क कार्यालय विलासपूर येथे भरवण्यात आलाय. तो मंगळवारपर्यंत सुरू असेल. कॅम्पची वेळ सकाळी दहा ते संध्याकाळी पाच पर्यंत. ज्यांचे बँक खाते नाही त्यांचे बँक खाते फिरोजभाई पठाण हे स्वखर्चातून काढून देणार आहेत. तरी सर्वांनी या कॅम्पचा लवकरात लवकर लाभ घ्यावा अशी विनंती समाजसेवक फिरोजभाई पठाण यांनी केली आहे.
नमस्कार, मी धनश्री पवार. मी गोळीबार मैदान इथे राहते. मी इथं फिरोजभाईंच्या ऑफिसवर म्हणजे जन जनसंपर्क कार्यालयामध्ये आलेले आहे. इथं आमच्या कॅम्पमध्ये जे आपलं महाराष्ट्र शासनाकडून जे मुख्यमंत्री योजनेचा लाभ घेतात लाडकी बहीण, ह्याच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी मी इथं आलेले आहे. आज मी ऑफलाईन फॉर्म भरते. आज रविवार असून भाईंनी आमच्यासाठी ते चालू ठेवलेलं आहे. आता हा फॉर्म भरणं काल शनिवारपासून सुरू झालेला आहे, मंगळवारपर्यंत राहणार आहे आमच्यासाठी. आता उद्या, आज ऑफलाईन भरल्यानंतर उद्या आम्ही ऑनलाईनही फॉर्म भरणार आहोत. तर बाईंनी आमच्यासाठी वेळोवेळी अशी महिलांसाठी ही योजना प्रत्येक वेळेस आमच्यासाठी राबवलेली आहे आणि आमच्यासाठी पूर्ण वेळ दिलेला आहे. आता याचा वेळ दहा ते सहा हे टायमिंग त्यांनी ठेवलेलं आहे.
आपल्या महाराष्ट्र शासनानं लाडकी बहीण योजना हा उप- उपक्रम राबवलेला आहे. अ, तर आपले अ, फिरोजभाई पठाण यांनी त्यांचे जनसंपर्क कार्यालय विलासपूर येथे अ, अ, जन अ, लाडकी बहीण योजनेचा कॅम्प राबवलेला आहे. तर विलासपूर आणि गोळीबारमधील सर्व महिलांनी इथे येऊन त्या योजनेचा लाभ घ्यावा ही मी सर्वांना विनंती करते. ही योजना दोन ते तीन दिवस चालू आहे. त्याचं टायमिंग दहा ते सहा आहे आणि या योजनेचा कॅम्प आपल्या ऑफिसवर दोन ते तीन दिवस आहे. तर सर्व महिलांनी लाभ घ्यावा आणि अ, त्याच्यासाठी जे डॉक्युमेंट्स लागतात अ, ते सर्व सर्व ग्रुपवर सोडलेलेच आहेत.
लाडकी बहीण योजना आमच्या विलासपूर गोळीबारच्या सर्व माझ्या माता भगिनींसाठी आणि माझ्या बहिणींसाठी श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसलेंच्या नेतृत्वात जे कॅम्प घेतला आहे आम्ही आम्ही खास करून ज्या ताईंचं माझ्या ज्या बहिणीचं बँकेत खातं नसलं त्याचं बी मी इथं समक्ष जाऊन खातं काढून घेतोय. त्याचा दोन लाख रुपयाचा इन्शुरन्स बी करतोय. खातं मी स्वतः इथं काढून देतोय. ज्याला खातंच नाही आहे त्या माझ्या बहिणींना माझे नेते शिवेंद्रराजे भोसले यांच्या आदेशानुसार आपण स्वतःच्या खर्चानं खातं काढून देतोय. मला एवढंच सांगायचं आहे, विलासपूरच्या आणि गोळीबारच्या सर्व माझ्या बहिणींना इथं येऊन ऑफिसमध्ये ऑनलाईन जास्त काहीतरी होत नाही, ऑनलाईनला प्रॉब्लेम येतोय. ऑफलाईन इथे येऊन फॉर्म भरून आपण आपला सहभाग आणि आपल्याला हे लाडकी बहीण योजनेचं फायदा व्हावा अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. दुसरं, आपण शनिवार शनिवारपासून चालू केलं आहे. शनिवार, रविवार, सोमवारी बी चालू राहील आणि मंगळवारी बी चालू राहील. ज्याला ज्या पद्धतीनं वेळ मिळेल तसं माझ्या ऑफिसला येऊन, गणेशनगरच्या ऑफिसला येऊन फक्त ज्या पद्धतीनं कागदपत्र पाहिजेत ते सगळे कागदपत्र घेऊन यावं आणि आपण ऑफलाईन फॉर्म भरून ऑनलाईन करू. यात सगळ्या अधिकाऱ्यांचं सहकार्य, कलेक्टर साहेबांचं आहे, सी ओ मॅडमचं सहकार्य आहे, जिल्हा परिषदच्या ढवळे मॅडमचं सहकार्य आहे, परत I C D एसच्या आपल्या शहराचे I C D एसचे साहेब त्यांचं बी सहकार्य, सगळ्या अधिकाऱ्यांचं सहकार्य आहे. तर त्याचबरोबर अंगणवाडी सेविका ज्या पद्धतीनं मदत करतात त्यांचं खरं खरं आभार मानायला पाहिजे. अंगणवाडी सेविकांना नेहमीच करोना असू दे, बाकीचं काही शासनाचं काम असू दे, सेविका खूप चांगलं काम करतात. त्याच पद्धतीनं आम्ही आमच्या विलासपूरला आणि गोळीबारला हे कॅम्प ठेवला आहे. माझ्या सगळ्या बहिणींना विनंती आहे, आपण ह्या कॅम्पचा फायदा घ्यावा. लाडकी बहीण योजना पंधराशे रुपये आपल्या खात्यावर येणार आहेत. सरकारचा आभार आभार मानायला पाहिजेत आणि आपल्या तालुक्याचे नेते आपले आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचं सगळ्यांचा आभार मानायला पाहिजेत. आपण पुन्हा एकदा विलासपूर गोळीबारच्या सर्व महिलांना, सर्व माझ्या माता भगिनींना, माझ्या बहिणींना इथं येऊन आपण आपला सहभाग ह्या नोंदवावं अशी विनंती.